ह्या लोकांना आहे ना जनतेत सोडायला पाहिजे, जनतेने त्यांचे पार त्यांना तुडून मारलं पाहिजे.
आज एक घटना घडली आहे, याच्यावर लोक विरोधक सा- वारंवार सांगतात त्यांची एस I T चौकशी लागावी.
मी सांगितलं विरोधक, हे बघा एक लक्षात घ्या, सत्ताधारी विरोधक मला काय घेणं देणं नाही, कळालं का? जर तू पण ज्या संपूर्ण जे कोण असतील, सत्ताधारी असू दे विरोधक असतील, यांच्या कुटुंबाबरोबर झाली असती तर काय केलं असतं? बोलले असते का? मग त्या ज्यांच्या कुटुंबाची कुटुंबाला ज्या परिस्थितीला सामोरं जायला लागतं, प्रत्येक गोष्टीत मी स्वतःला त्यांच्या ठिकाणी समजून काय म्हणून मी बोलत असतो. गोळ्या घालून मारण्यापेक्षा ना ते फार सहज झालं. ह्या लोकांना आहे ना जनतेत सोडायला पाहिजे, जनतेने त्यांचे पार त्यांना तुडून मारलं पाहिजे.